नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील सर्व जिल्ह्यातल्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन आता नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे आणि हा डाटा संपूर्ण कृषी विभागाला लवकर सादर करण्यात येणार आहे. आणि आता कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार, तुम्हाला किती रुपये पीक विमा येणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी येणार याच्या संदर्भातला आणि कधीपासून तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची यादी सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील आठ लाख शेतकरी आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि या जिल्ह्यातील दोन लाख सत्तर हजार शेतकरी आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील एक लाख शेतकरी आहेत. याचबरोबर चौथा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर पाचवा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख पाच हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. याचबरोबर पुढचा सहावा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील जवळपास एक लाख चाळीस हजार शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर सातवा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील सात लाख सात हजार शेतकरी आहेत. याचबरोबर सात आठवा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांचा समावेश एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नववा जिल्हा आहे नववा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील एक लाख सहा हजार शेतकरी आहेत. याचबरोबर दहावा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील चार लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर अकरावा जिल्हा आहे गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेतकरी आहेत. बारावा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सहा हजार शेतकरी आहेत. तेरावा जिल्हा आहे ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील एक हजार शेतकरी आहेत. याचबरोबर चौदावा जिल्हा आहे कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील सहा हजार शेतकरी आहेत. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास पाचशे शेतकरी आहेत. याचबरोबर पंधरावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त दोनशे शेतकरी आहेत. याचबरोबर सोळावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, या जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे.
याचबरोबर सतरावा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यातील वीस हजार शेतकरी आहेत. याचबरोबर अठरावा जिल्हा आहे पालघर, पालघर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे शेतकरी आहेत. याचबरोबर एकोणीसावा जिल्हा आहे वाशिम, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर विसावा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास चार लाख पन्नास हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर एकविसावा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील जवळपास अठरा हजार शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. याचबरोबर तेविसावा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील दहा लाख शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर चोवीसावा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील चार लाख त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धुळे, धुळे जिल्ह्यातील दहा हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील अकरा हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार पाचशे शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एक लाख सत्तर हजार शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो ही जी काही यादी मी तुम्हाला वाचून सांगितली ही जवळपास राज्यातल्या बत्तीस जिल्ह्यातली बत्तीस जिल्ह्यातली बत्तीस जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर या बत्तीस जिल्ह्यापैकी पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा त्या त्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर लातूर आहे, याचबरोबर हिंगोली आहे, याचबरोबर यवतमाळ आहे आणि जालना आहे. या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून बाराशे कोटी रुपयाचं जे काही गेल्या वर्षीचं अनुदान बाकी होतं राज्य राज्य सरकारच्या विमा कंपनीकडे ते परत वळवत करून विमा कंपन्यांना दिलेला आहे. परंतु अद्यापर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप झालेला नाही. परंतु आता पंचवीस टक्के पीक विमा वाटप करणं हे पण योग्य होणार नाही. आता फक्त शेतकऱ्यांना त्यांचा पंचवीस टक्के असेल किंवा त्यांचा उर्वरित पीक विमा सर्वच्या सर्व सरसकट पीक विमा वाटप करणं अपेक्षित आहे. परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप झालेला नाही. परंतु या मार्च महिन्यातल्या या दहा मार्च नंतर या पीक विम्याचं वाटप होईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा साधारणतः आपण जर पाहिलं तर मराठवाड्या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्टोबर आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी आपले विमा क्लेम दाखल केले होते. या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी, याचबरोबर जालना असेल, धाराशिव असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, या आठही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती. याचबरोबर विदर्भामध्ये आपण जर पाहिलं वाशिम, बुलढाणा, अमरावती, याचबरोबर यवतमाळ याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता हे सर्व पीक विम्याचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालेलं आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन रक्कम जी काही रक्कम दाखवेल त्या रकमेचं वितरण होणार असली असल्याची माहिती सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर Oriental General Insurance Company Limited, याचबरोबर बजाज, याचबरोबर S B I Life, United India, Cholamandalam M S, S B I Life, E I C म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी, या सर्व या H D F C Ergo General Insurance Company Limited या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून म्हणजे जिल्हास्तरीय पीक विमा समिती यांच्या माध्यमातून पीक विम्याचं क्लेम क्लेमचं कॅल्क्युलेशन त्या त्या जिल्ह्यातलं संपूर्ण पार पडलेलं आहे. आणि आता राहिलेल्या जिल्ह्यातलं सुद्धा कॅल्क्युलेशनचं काम या दहा मार्च पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. किमान पंधरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बत्तीस हजार पाचशे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचे जास्त म्हणजे नदीकाठचं ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेत आहे त्या त्या, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातले एक नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.